नाही, होईल ते, तेच चालू आहे.
ते चालू आहे तर ताबडतोब करा. मला आता तिथे जायचंय, मी थांबणार नाही. किती वेळ झाला तुम्ही नोटिसा दिल्या, ते दिल्यात, काय गंमत आहे का सगळी? शांत आहे तोपर्यंत शांत आहे.
नमस्ते, बोला. हां, नाही, मी जरा थोडं दुसऱ्या ठिकाणी आहे, त्याचा बंदोबस्त लावलेला आहे.
आणि नागरिकांचे काय अधिकार आहेत की नाही? काय या मवाल्यांचे अधिकार आहेत फक्त?
काय पाहिजे होतं माहिती?
नाही, जायचंच आपण काय वाटेल ते करून.
चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी इशारा आंदोलन केलं जात आहे. याचा निषेध आम्ही महाविकास आघाडीचे इंडिया अलायन्सचे सगळे पक्ष करतोय. मुळातच या देशामध्ये संविधानानुसार कामकाज केलं जातं. दुर्दैवाने आज या ठिकाणी आपण आपले विचार मांडण्यासाठी सुद्धा फ्री नाहीत किंवा आपल्या विचार मांडण्यास सुद्धा या ठिकाणी स्वातंत्र्य दिलं जातं, अशा प्रकारची परिस्थिती आहे. पोलिसांना हे सगळं हाताळणं अवघड होतंय. पण आम्ही बीजेपीला सांगू इच्छितोय, तुम्ही किती जरी आमच्यावर जुलूम केला, किती जरी दादागिरी केली, तरी निर्भय होण्याच्या माध्यमातून आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचून नागरिकांचं मनपरिवर्तन नक्की करू आणि हा देशाचं राज्य कशा प्रकारे चाललंय हे निश्चित उघड करू.
पत्रकार निखील वागळे यांची या ठिकाणी जाहीर सभा होती. त्यांच्यासोबत आसिफ सरोदे असतील, विशंभर चौधरी असतील, असे अनेक वक्त्यांचं भाषण या ठिकाणी या सभेमध्ये होतंय. देशाचं संविधान वाचवण्यासाठी सर्वसामान्य माणसाला कायदा काय आहे हे कळावं आणि सध्याची देशातली परिस्थिती काय आहे यासाठी सभा होतीये. पण विनाकारण भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी घोडा घातला आणि सभेला विरोध करण्याचा प्रयत्न केला. परंतु महाविकास आघाडी असेल, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी हा विरोधाला न जुमानता ही सभा कशी यशस्वी होईल आणि सभा यशस्वी होण्याकरता पूर्णपणे योगदान महाविकास आघाडीने दिलंय, त्यासाठी या ठिकाणी सर्व या ठिकाणी पोहोचलो आहोत. भारतीय जनता पार्टीचा विरोध हा.